नमस्कार, Seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय गावरान पद्धतीने मटन रस्सा. तर टेस्ट तर फार छानच असणार आहे आणि जसे गावाकडे बनवतात तशाच पद्धतीने मी हा मटन रस्सा बनवणार आहे. तर चला मग आता आपण मस्त असा झटपट मटन रस्सा बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा ते पाऊण किलो बोकडाचे मटन घेतलेले आहे. तर फ्रेश आपल्याला असं मटन हवं आहे. तर इथे मी मटन आणल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर मस्त असं हे फ्रेश आहे मटन. तर या मटनला आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर आपल्याला बाकीचे काही साहित्य लावायची गरज नाही. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हटलं तर फक्त मीठ आणि हळदीने मॅरिनेशन करून घेणार आहोत. तर गावाकडे अशाच पद्धतीने बनवले जाते मटन. तर मीठ घातल्यानंतर इथे हळद घालूया. हळद आणि मिठाने चांगलं चोळून घेऊया मटणाला आणि एक पंधरा ते वीस मिनिटे आपण हे मटण हळद आणि मिठामध्ये मुरत ठेवूया. तर आता हे मॅरिनेशन करून झालेलं आहे, मुरत ठेवूया. तर आता इकडे कुकरमध्ये आपण तेल घातलेलं आहे दोन तीन चमचे आणि कांदा घालूया. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा आपण आता लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर तिकडे मटण ही मुरत छान आलेलं आहे, पंधरा ते वीस मिनिटं होत आलेली आहेत. तर इथे मी अर्धा चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. तर कांद्यासोबत ही पेस्ट छान परतून घेऊया. तर परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये मटण घालूया. तर मस्त असं हे कोटिंग झालेलं आहे हळद मिठाने मटणाला. तर आता आपण एक मिनिट छान परतून घेऊया मटण. तर मटणमध्ये लगेचच पाणी घालायचं नाही, तर चांगलं परतून घेऊया, म्हणजे टेस्ट फार छान लागते मटण रस्स्याला. तर हे परतून झाल्यानंतर आपण आता एक मिनिट वरती झाकण ठेवूया. पाणी सुटेपर्यंत आपल्याला बारीक गॅस करून ठेवायचं आहे. तर एक मिनिट झालेला आहे, मटणाला अंगचं पाणी सुटलेलं आहे हळद मिठाचं. तर हे मिक्स करून पुन्हा एकदा घेऊया. तर तिकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे यामध्ये घालायला. तर गरम पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. जास्त पण घालू नका, नाहीतर शिट्टीच्या बाहेर पाणी येऊ शकतं. तर चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. तर तिकडे शिट्ट्या होतात, मटण शिजतंय तोपर्यंत आपण आता इकडे मसाला तयार करूया. तर इकडे मी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, अख्खा धना घेतलेला आहे, शहा जिरे, साधे जिरे आणि सुकं खोबरं, दोन हिरवी इलायची, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरी आणि इथे मी दालचिनीचे तुकडे दोन घेतलेले आहेत, खसखस आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि इकडे मी कांदा घेतलेला आहे, लसूण आणि अद्रक. तर कांदा टोमॅटो मी इथे वापरलेलं नाही. तर गावाकडे जास्त करून मटण रश्श्यामध्ये टोमॅटोचा वापर करत नाहीत. तर हे सर्व जिन्नस कोरडे आपण आता भाजून घेऊया.
तर आमच्या गावाला तर आमच्या घरी अशाच पद्धतीने हे मटणाचा रस्सा बनवला जातो, टोमॅटोचा वापर करत नाहीत. तर हे मस्त खमंग खरपूस मसाले भाजलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. तर आता कांदा आणि अद्रक लसूण भाजून घेऊया. तर डायरेक्ट तुम्ही कांदा फोडून असा गॅसवरती भाजलात तरीही चालतो, तरी मी अशा पद्धतीने हा भाजून घेत आहे. गावाकडे चुलीमध्ये आरामध्ये कांदा भाजला जातो, तर ती टेस्ट फार छान लागते मटण रश्श्याला. तर हे थंड करण्यासाठी मी ठेवलेलं आहे बाजूला. तर इकडे आता आपलं मटण शिजले का बघूया. तर हातामध्ये आता चेक करून बघूया. तर मस्त असं मऊसूत मटण शिजलेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. तर इकडे सर्व मसाले आपले थंड झालेले आहेत. जे कोरडे जिन्नस आहेत ते आता आपण पहिल्यांदा बारीक करून घेऊया. तर या वाटणाचा मस्त सुगंध पसरतो या मटण रश्श्यामध्ये, खूप छान फ्लेवर उतरतो. तर त्यामध्येच आता आपण हा कांदा अद्रक लसूण घालूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीरही घालूया. तर हवं असेल तर यामध्ये थोडंसं पाणीही घालून तुम्ही हे वाटण बारीक करू शकता. तर पाण्याची आवश्यकता लागणारच आहे, तर थोडंसं पाणी घालून मी हे वाटण करून घेतलेलं आहे. तर इकडे आपलं मस्त असं वा वाटण झालेलं आहे तयार. तर आता आपण मटण रश्श्याला आता सुरुवात करणार आहोत. तर तिकडे मी गरम करायला पातेलही ठेवलेलं आहे गॅसवरती. तर यामध्ये आता आपण तेल घालूया. तर मटणच्या रश्श्याला थोडासा तेलाचा वापर जास्त करतात, तेव्हाच आपला झणझणीत असा मस्त तरीदार रस्सा बनला जातो बोकडाच्या मटणाचा. तर इथे आता आपण तेल घालून झालेलं आहे. तर तेजपत्तेची दोन पाने घातलेली आहेत. तर आता आपण हा घरचा काळा मसाला घातलेला आहे. तर मसाला छान परतून घेऊया तेलामध्ये. तर मसाला परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये जी पेस्ट बनवलेली होती ती आता आपण इथे कांदा खोबरं आणि मसाल्याचं वाटण केलेलं होतं ते घालूया. तर खूप काही वेळ लागणार नाही आपल्याला या मसाला भाजण्यासाठी, कारण की आपण हे सर्व जिन्नस चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले होते, त्यामुळे इथे ग्रेव्ही जास्त वेळ भाजायला लागणार नाही. तर थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण ही ग्रेव्ही परतून घेऊया. तर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही शिजू द्यायची आहे. तर दोन मिनिटे वरती झाकण ठेवूया. तर दोन मिनिटानंतर मी हे झाकण काढलेलं आहे. ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे. तर ग्रेव्ही शिजली की लगेचच आता आपण मटण घालूया. तर यामधील जे सूप होतं मी थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं आहे. तर आता आपण हे मटणही घालूया. तर जेवढा रस्सा तुम्हाला बनवायचा आहे तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता, पण शक्यतो पाण्या गरम पाण्याचाच वापर करावा. कोणतीही रस्साभाजी बनवायची असेल तर गरम पाण्याचाच वापर करा, त्याने टेस्ट फार छान लागते.
तर इथे मी आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर केलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. आता हा रस्सा आपण शिजू देऊया. रस्सा शिजल्यानंतर हा मटणाला मस्त अशी तरी येते आणि चव पण फार छान लागते. तर वरती आता असा हा फेस आलेला आहे, तुम्ही बघू शकता तरी यायला सुरुवात झालेली आहे आणि उकळी आता आलेली आहे. तर आता आपण दोन ते तीन मिनिटे हा रस्सा चांगला शिजू देऊया. तर गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. तर मटण शिजलेलंच होतं, पण रश्श्यामध्ये मटण शिजल्यानंतर खूप छान टेस्ट लागते मटणाच्या भाजीला या. तर आता आपण दोन ते तीन मिनिटे छान मस्त असा हा रस्सा शिजू देणार आहोत मटणासोबत. तर आता दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत, रस्सा छान शिजलेला आहे मटणासोबत. तर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता ही मिक्स करून घेऊया. तर एक अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे मटणाची. याआधीही मी भरपूर अशा रेसिपी बनवलेल्या आहेत चिकन मटनच्या, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर तुम्ही या मटणाच्या रश्श्याची तरीही बघू शकता किती मस्त आलेली आहे, एकदम लाल बुंद अशी तरी आलेली आहे आणि छान खळखळून असा हा रस्सा शिजलेला आहे मटणासोबत. तर अशा पद्धतीने इथे आपला गावरान पद्धतीने मटणचा रस्सा तयार झालेला आहे. तर हा मटणचा रस्सा तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि भातासोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता, खूप छान टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने ही रेसिपी आपली पूर्ण झालेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही अशा पद्धतीने ही कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे रश्श्याची, खूप छान झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.